तर मतचोरीच्या मुद्द्यांवरून उद्धव ठाकरेंनी मोदी सरकारवर निशाणा साधलाय. प्रामाणिक निवडणूक घेतली तर हे महाराष्ट्र जिंकूच शकत नाहीत असं ठाकरेंनी म्हटलंय. जे जिंकले त्यांचा राहुल गांधी यांनी बुरखा फाडल्याचा घणाघात ठाकरेंनी केलाय. राज्य शिक्षक सेनेच्या कार्यक्रमात बोलताना उद्धव ठाकरेंनी भाजपवर हल्लाबोल केलाय. तर हिमालयासारखी उंची, सह्याद्रीसारखी जिगर असं म्हणत ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांना इशारा दिलाय.
पहिली गोष्ट एक काम करा की मतचोरी होणार नाही याची दक्षता घ्या. म्हणजे आता तुम्हाला ती सवय आहे, Uddhav Thackeray हजर, सुभाष देसाई हजर, सगळे हजर, हजेरीपट घेऊन बसा आणि कोण डबल डबल हजर झालेत, अरे तू दोनदा कसा हजर झालास? हे आता हे जे काय सगळं चाललंय, कारण ना लोकांमधनं जर का प्रामाणिकपणाने निवडणूक घेतली तर हे जिंकूच शकत नाही, अजिबात जिंकू शकत नाही. आणि महाराष्ट्र तर अजिबात जिंकू शकत नाही. जे जिंकले ते काय, त्यांनी मतचोरी कशी केली हे आता राहुल गांधींनी उघड केलेलं आहे. यांचं बुरखाच फाडलेलं आहे, ढोंग उघडं पाडलेलं आहे, सोंग उघडं पाडलेलं आहे. उद्धवजी ठाकरे हिमालयासारखे पाठी उभे असतात. हिमालयासारखं जरूर आहे पण तेवढा थंड नाहीये. नाही तर हिमालयासारखं उभा आहे, आहे पण काय करू, अरे थंड बर्फ डोक्यावरती बर्फ आहे, करू काय? तसं थंडपणा आपल्याला परवडणार नाही. आपला म्हणजे उंची हिमालयाची असली तरी जिगर सह्याद्रीची आहे. नाही तर उगाच काय ते महाराष्ट्र गीत घ्यायचं आपण, काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी वगैरे, ही तशी ती वाक्य हे आपल्या सगळ्या महाराष्ट्राचं वर्णन आहे.
Zee twenty-four.